नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. ग्रामीण भागात रस्ते बांधणं आणि रस्ते दुरुस्ती करण्यासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. येत्या पाच वर्षात या योजनेसाठी तेरा हजार आठशे अठ्ठावीस कोटी रुपये खर्च करण्यात येतील. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागात सातशे तीस किलोमीटर लांबीचे रस्ते बांधण्यात येतील, तर तीस हजार किलोमीटरचे रस्ते दुरुस्त करण्यात येतील. दहशतवादी हल्ला, दंगे, बॉम्बस्फोट किंवा नक्षली हल्ल्यात मालमत्तेचं नुकसान झाल्यास देण्यात येणारी नुकसान भरपाई आता दुप्पट करण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळानं आज घेतला. राज्याचे महाधिवक्ता म्हणून ॲडव्होकेट श्रीहरी अणे यांची नियुक्ती करण्याची शिफारसही आजच्या बैठकीत करण्यात आली. दीर्घकाळ रेंगाळलेले राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प पूर्णत्वाला नेण्यासाठी एक रकमी निधी द्यायला केंद्रीय अर्थविषयक मंत्रिमंडळ समितीनं आज मंजुरी दिली. दळणवळण मंत्री रविशंकर प्रसाद यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. खत कंपन्यांना अनुदानाची थकबाकी देण्यासाठी सात हजार कोटी रुपयांचं कर्ज देण्यासाठी विशेष बँकिंग व्यवस्थेलाही या समितीनं मंजुरी दिली. कोल इंडियाच्या अधिकाऱ्यांना कामगिरीवर आधारित वेतनाची अंमलबजावणी करायलाही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. कोणत्याही स्वरूपातल्या दहशतवादाचा भारत निषेधच करतो असं सांगून वादावर शांततापूर्ण तोडगा काढण्याची भारताची कायम भूमिका राहिली आहे असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी सध्या इस्रायल दौऱ्यावर असून इस्रायलचे राष्ट्रपती रुवेन रिव्हलिन यांच्या निवासस्थानी त्यांचं स्वागत झाल्यानंतर ते बोलत होते. इस्रायल पॅलेस्टिनी संघर्षासह या प्रांतात सातत्यानं सुरू असलेल्या हिंसाचारानं भारत व्यथित असल्याचंही राष्ट्रपती म्हणाले. अनधिकृत ऑनलाईन औषध विक्रीच्या निषेधार्थ देशातल्या सुमारे आठ लाख औषध विक्रेत्यांनी एक दिवसाचा संप पुकारलाय. मुंबईसह राज्यातले पंचावन्न हजार औषध विक्रेते यात सहभागी झाले. एकीकडे औषधं प्रिस्क्रिप्शनशिवाय विकायला औषध विक्रेत्यांवरती बंदी असताना दुसरीकडे मात्र हीच औषधं ऑनलाईन सर्रास मिळतात. याच्या विरोधात सरकारने कोणतीही कारवाई केली नसल्यानं औषध विक्रेत्यांनी काल रात्री बारा वाजल्यापासून संप पुकारलाय. या संपात औरंगाबाद शहरातले एकूण सोळाशे दुकानदार सहभागी झाले आहेत. यावेळी औषध विक्रेत्यांनी मोटरसायकलवरून सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड इथंही आज अनेक औषध विक्रेत्यांनी आपली दुकानं बंद ठेवली आहेत.
याविषयी मुंबईच्या किरकोळ औषध विक्रेता संघटनेचे अध्यक्ष प्रसाद दानवे यांनी आपली भूमिका मांडली. या संपामुळे औषधाअभावी जनतेची गैरसोय होऊ नये यासाठी राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनानं विविध भागात कार्यरत असलेल्या एफडीए अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली नियंत्रण कक्षाची स्थापना केली आहे. या कक्षाच्या दूरध्वनी क्रमांकांवर संपर्क साधल्यावर नागरिकांना त्वरित औषधं उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. राज्यात पडलेल्या भीषण दुष्काळाबाबत सरकार गंभीर नसल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज मुंबईत केली. दुष्काळग्रस्त भागाचा दौरा शरद पवार यांनी केला होता, त्याचा आढावा त्यांनी पत्रकारांसमोर मांडला. दुष्काळग्रस्तांसाठी सरकारनं घेतलेले निर्णय अद्याप कागदावरच असून त्याची अंमलबजावणी झालेली कुठेही दिसत नाही. अन्न सुरक्षा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी दुष्काळी भागात व्हायला हवी, मात्र सरकार याबाबत निष्क्रिय आहे. लाखो शेतकऱ्यांच्या विम्याची रक्कमही शेतकऱ्यांना मिळालेली नाही आणि मागास विद्यार्थ्यांची फी सुद्धा सरकारकडून भरली जात नाही, हे दुर्दैव असल्याचं पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. राज्यात भाजपा शिवसेनेत युती तुटेल असं आपल्याला वाटत नाही, मात्र काहीही झालं तरी राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेत जाण्याची गरज नाही असं त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. आज धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. देशातल्या सामाजिक परिवर्तनाची सुरुवात करणारा दिवस म्हणून या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर सहा लाख अनुयायांसोबत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. नागपूरची धम्मभूमी या ऐतिहासिक सोहळ्याची साक्षीदार आहे. यानिमित्त नागपूरच्या दीक्षाभूमीवर अनेकांनी हजेरी लावली आहे. तिथीनुसार त्या दिवशी दसरा होता, तरी तारीख चौदा ऑक्टोबर होती. या दिवसाच्या निमित्तानं आज राज्यासह देशभरात विविध ठिकाणी धम्मदीक्षा रॅली आणि मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध इंदूर इथं सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं सत्तेचाळीस षटकात नऊ बाद दोनशे पंचवीस धावांपर्यंत मजल मारली आहे. आज नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारतीय संघाला सुरुवातीपासून पडझडीचा सामना करावा लागला. अजिंक्य रहाणे आणि कर्णधार धोनी यांची प्रत्येकी अर्धशतकी खेळी आणि त्यांना धवन, भुवनेश्वर कुमार आणि हरभजन सिंग यांनी दिलेली साथ यामुळे भारताला दोनशेचा टप्पा ओलांडणं शक्य झालं. रोहित शर्मा, कोहली, रैना हे भारताचे भरवशाचे फलंदाज आज सपशेल अपयशी ठरले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.